जामनेर येथे सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीस जिल्हा कार्यशाळा संपन्न. जामनेर येथे सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीसच्या नियोजनासंदर्भात भाजपा जळगाव पूर्व जिल्ह्याची कार्यशाळा संपन्न झाली. सेवा पंधरवाडा दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महात्मा गांधीजी जयंती या कालावधीत आयोजित केला जाणार आहे. या उपक्रमात रक्तदान शिबिरे, स्वच्छता मोहिमा, नमो युवा रन, मॅरेथॉन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वृक्षारोपण, सामाजिक मदतकार्य आणि आत्मनिर्भर भारताच्या दिशेने जनजागृतीपर उपक्रमांचा समावेश आहे. या कार्यशाळेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सेवा आणि स्वच्छतेच्या मूल्यांवर आधारित उपक्रमांचे नियोजन, अंमलबजावणीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या कार्यशाळेमध्ये केंद्रीय युवक कल्याण मंत्री, क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे, माननीय श्री सुरेश भोळे, जळगाव शहर जिल्हाध्यक्ष श्री दीपक सूर्यवंशी, पश्चिमचे जिल्हाध्यक्ष श्री राधेश्याम चौधरी, जळगाव पूर्वचे जिल्हाध्यक्ष श्री चंद्रकांत बाविस्कर. सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीस जिल्हा कार्यशाळेत मंत्री महोदय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी मौलिक मार्गदर्शन केले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.